सध्या महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परिषद मंडळ पुणे मार्फत दहावीच्या निकालाची तारीख अखेर जाहीर झाली आहे, ती म्हणजे तेरा मे दोन हजार पंचवीस. चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांच्या मनातसुद्धा धाकधूक वाढली आहे. उद्या दुपारी एक वाजता हा निकाल जाहीर होणार आहे. दहावी परीक्षेचा निकाल जाहीर. तर तुम्ही वेबसाईटवर निकाल बघू शकतात. Maharashtra Maha result dot N I C dot इनवर तुम्ही निकाल बघू शकतात उद्या दुपारी एक वाजता. त्याचबरोबर इतर वेबसाईट तुम्हाला दिसत आहे, त्यासुद्धा वेबसाईट तुम्ही निकाल बघू शकतात. या सर्व वेबसाईट.